गेले काही दिवसात अंबरनाथ शहरात चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाली असून चोरटे दिवसाढवळ्या चोरी करू लागले आहेत. चोरीच्या घटना वारंवार घडत असल्याने परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण असून या चोरट्यांना वर्दीचा धाक राहिला नाही अशी चर्चा सुरू झाली. अशातच शुक्रवारी घडलेल्या गंभीर चोरीच्या घटनेचा अवघ्या 3 दिवसात छडा लावून आरोपींना मुद्देमालासह अटक केल्याबद्दल अंबरनाथ शहर पोलिसांचे सर्वत्र कौतुक होत आहे. अंबरनाथमध्ये शुक्रवारी दिनांक 4 जुलै रोजी दिवसाढवळ्या महालक्ष्मी नगर आनंद पार्क येथे विजया देवदासन नायर या ज्येष्ठ महिला आपल्या नातीला शाळेच्या बसजवळ सोडत असताना दुचाकीवरून आलेल्या तिघा अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या गळ्यातील 3.5 तोळ्याचे मंगळसूत्र हिसकावून पळ काढला होता. या गुन्ह्याचा तपास अंबरनाथच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या पथकाने अवघ्या 3 दिवसात अत्यंत कौशल्याने केला. तपासाची व्याप्ती वाढवून तांत्रिक माध्यमांद्वारे शोध मोहीम राबवली गेली आणि अखेर आरोपींना मुद्देमालासकट अटक करण्यात पोलीस यशस्वी ठरले. या उल्लेखनीय कारवाईबद्दल अंबरनाथ शहरातील नागरिकांमध्ये पोलीस दलाबद्दल विश्वास वाढल्याचे पाहायला मिळत आहे. या घटनेच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टी अंबरनाथ शहराच्या वतीने शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक पाटील व त्यांच्या संपूर्ण टीमचा सत्कार करण्यात आला. अंबरनाथ पूर्व अध्यक्ष विश्वजित गुलाबराव करंजुले पाटील आणि भाजपच्या शक्ती केंद्र प्रमुख स्वप्नाली शिंदे यांच्या उपस्थितीत पोलिसांना अभिनंदन पत्र प्रदान करून त्यांच्या कार्याची दखल घेतली. यावेळी बूथ प्रमुख सुवर्णा मोरे, लक्ष्मी म्हात्रे तसेच घटनाग्रस्त विजया नायर व त्यांची कन्या प्रीती नायर हे देखील उपस्थित होते. या सत्कार सोहळ्याद्वारे समाजात पोलिसांविषयी सकारात्मक दृष्टिकोन निर्माण होण्यास नक्कीच मदत होईल अशी भावना उपस्थितांनी व्यक्त केली.
बोलो.
नमस्कार, मैं विजया नायर, ambarnath ईस्ट में आनंद पार्क में रहती हूँ. मेरा 4 तारीख को सुबह 8:30 बजे मेरा चेन खींच लिया था, तो अभी इतना जल्दी पुलिस ने वो चोरों को पकड़ा. मेरा चेन उन पुलिस के पास है, वो अभी प्रोसीजर के हिसाब से मुझे वापस मिलेगा, तो मैं पुलिस के बहुत आभारी हूँ.
Bureau report, NyayDarbar, Ambernath.